पहिलं रो कारोड ताजी खाली झालेली, काल सकाळी खाली कालोड. इकडे वाढा नाही तर नेमकी ताजी खाली झालेली, काल सकाळी खाली कालोड. एकच नंबर टॉप क्वालिटीची ओरिजिनल वसरी, चार हजार दाताला क्या वासरा पैसे. एकच नंबर टॉप काल सकाळी खाली झालेली, चारच सड काढलं खाली. एकदम टॉपचं वसरी, मोठ्या मापाची गारोडी. सडपार एकदम निर्माण गारोड. खाली कालोड ए बी एस जाती ए बी एस जातीची ओरिजिनल प्युअर कारोड झालेली खाली, काल सकाळी खाली झालेली. पुऱ्या मापाची कारोडी पाटील डेअरी फार्म विक्रीसाठी उपलब्ध. हे पहा शेतकरी, मांडीवर गाय दोन तीन दिवस बाकी, दाताला कुण्या सहा दात कुण्या करती, कडकुण्या दोन तीन दिवस बाकी. एकदम मोठ्या मापाची गाय, मांडीवर दोन तीन दिवस बाकी. एकदम टॉपची गाय, मोठ्या मापाची, वीस पिळेल मागच्या झोप्याला. एकदम टपची गाय, मोठ्या मापाची. या गट मोठ्या मापाची गाय, टॉप क्वालिटी ओरिजिनल गायच्या. शिरा पागायच्या खालच्या एकच नंबर जाती गोतील एक नंबर गाय. हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.